Tech marathi raghu YouTube चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. राज्यातील कापूस उत्पादक शेतकऱ्यांसाठी आनंदाची बातमी आहे. येत्या दोन दिवसामध्ये शेतकऱ्यांच्या खात्यावरती प्रति हेक्टरी पाच हजार रुपये प्रमाणे अनुदान मिळणार आहे. होय, जे शेतकरी कापूस सोयाबीन उत्पादक आहेत आणि पात्र आहेत अशा शेतकऱ्यांच्या खात्यावरती दहा सप्टेंबरपासून पैसे जमा होण्यास सुरुवात होणार आहे. याच्यामुळे राज्यातील शेतकऱ्यांना मोठा दिलासा मिळणार आहे. तर कृषी मंत्री Dhananjay mundhe यांनी एक स्टेटमेंट दिलं होतं. त्यांनी ट्विटरच्या माध्यमातून सांगितलं होतं की दहा सप्टेंबरपासून जे पात्र शेतकरी आहेत अशा शेतकऱ्यांच्या खात्यावरती दोन हेक्टरच्या मर्यादित म्हणजे दहा हजार रुपये पाच हजार रुपये प्रति हेक्टरप्रमाणे दहा हजार रुपये दोन हेक्टरपर्यंत शेतकऱ्यांच्या खात्यावरती थेट जमा होणार आहे. तर शेतकरी बांधवांनो, लक्षात असू द्या, तुमच्या आधार कार्डला बँक अकाउंट नंबर लिंक असला पाहिजे. अशा शेतकऱ्यांच्या खात्यावरती ही रक्कम जमा होणार आहे. म्हणजे ही जी स्कीम आहे डीबीटी स्कीम आहे. डीबीटीच्या माध्यमातून पात्र शेतकऱ्यांच्या खात्यावरती एकाच वेळेस ही रक्कम अदा होणार आहे. जर तुम्हाला हप्ता मिळाला नाही आणि तुमचं डीबीटी लिंक आहे आणि त्याच्यानंतर जर तुम्ही लिंक केलं तर तुम्हाला या ठिकाणी हप्ता मिळून जाईल. पण सध्या लक्षात ठेवा, जर तुमच्या आधार कार्डला बँक अकाउंट नंबर लिंक नसेल तर तुम्ही पात्र असून सुद्धा या हप्त्यापासून वंचित राहू शकता. म्हणून तुमच्या बँक अकाउंटला आधार नंबर लिंक करा, जेणेकरून तुमच्या खात्यावरती प्रति हेक्टर पाच हजार रुपये जमा होतील. तर अशा प्रकारे शेतकऱ्यांसाठी ही एक महत्त्वपूर्ण अपडेट होती. अशा प्रकारच्या महत्त्वपूर्ण अपडेट जाणून घेण्यासाठी आताच आपल्या Tech marathi raghu YouTube चॅनलला जास्तीत जास्त शेअर व सबस्क्राईब करा.